पुण्यामध्ये सायबर फसवणुकीचा आणखी एक धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. कोथरूड येथील तीस वर्षीय prateek ghughe या तरुणाने Aviator नावाच्या ऑनलाईन गेमच्या नादात तब्बल एकोणचाळीस लाख सत्याहत्तर हजार रुपये गमावले आहेत. विशेष म्हणजे क्रिकेटपटू महेंद्रसिंग धोनी, विराट कोहली आणि उद्योगपती अनंत अंबानी यांच्यासारख्या सेलिब्रिटींचे डीपफेक व्हिडिओ दाखवून तरुणाला या गेममध्ये गुंतविण्यात आलं होतं. विमान उडण्याच्या एका विचित्र गेमच्या माध्यमातून या तरुणाला गंडा घालण्यात आला आहे. Aviator हा एक online betting game आहे. यात स्क्रीनवर विमान उड्डाण करते आणि खेळाडूंना ते गायब होण्यापूर्वी आपली रक्कम काढावी लागते. जितके जास्त वेळ विमान हवेत राहील तितका गुणक वाढतो आणि तितका परतावाही मोठा मिळतो. पण जर विमान गायब होण्याआधी पैसे काढले नाही तर सर्व रक्कम गमवावी लागते. हा गेम मुद्दाम व्यसनाधीन होईल अशा पद्धतीने डिझाईन करण्यात आलेला आहे, ज्यामुळे अनेक जण झटपट पैसे कमावण्याच्या आशेने याच्या आहारी जातात. या प्रकरणाची दखल घेत सायबर पोलिसांनी भारतीय न्याय संहितेच्या कलम तीनशे अठरा चार आणि तीनशे एकोणावीस दोन आणि माहिती तंत्रज्ञान कायद्यानुसार गुन्हा दाखल केला आहे. पुण्यात Aviator गेमशी संबंधित ही पहिलीच मोठी फसवणूक असल्याचं सांगण्यात आलं आहे. prateek ghughene दिलेल्या तक्रारीनुसार अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी त्यांच्या व्हॉट्सअपवर एक अनोळखी लिंकसह गेमिंग प्लॅटफॉर्मची जाहिरात आली. आकर्षक परताव्याच्या आमिषाने त्यांनी लिंकवर क्लिक करून खाते उघडले. सुरुवातीला त्याने दहा हजार रुपये गुंतवले, परंतु कोणताही नफा मिळाला नाही. त्यानंतर आणखी पैसे गुंतवत त्याने एकूण गुंतवणूक वाढवत नेली. प्रथम गुंतवणुकीनंतर काही अंशी परतावा मिळाल्याने त्याने पाच लाख शहाऐंशी हजार रुपये गुंतवले. त्यावर फक्त एक लाख रुपये परत मिळाले. पुन्हा प्रलोभनाच्या नादात पाच नोव्हेंबर ते अकरा डिसेंबर दोन हजार चोवीसच्या दरम्यान त्याने आठ लाख तीस हजार रुपये गुंतवले. यावर फक्त दोन लाख रुपये परत मिळाले. तरीही आशा न सोडता त्यांनी बारा ते एकोणावीस डिसेंबर या आठवड्यात आणखी बारा लाख त्र्याऐंशी हजार रुपये गुंतवले. अखेर कोणताही परतावा न मिळाल्याने आणि गुंतवलेली रक्कम वाढल्याचं लक्षात आल्यावर प्रतीकने सायबर पोलिसांकडे धाव घेतली. अशा प्रलोभनांना बळी पडण्यासाठी माहितीची योग्य ती शहानिशा करूनच निर्णय घ्यावा. या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.